नगर मनमाड रस्त्यावर अनेकांचे बळी जात असून या रस्त्याचे काम तातडीनं पूर्ण होऊन अवजड वाहतूक वळवावी या मागणीसाठी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीने काल राहुरी फॅक्टरी येथे रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनातील 9 आंदोलकांवर राहुरी पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यातील police head constable Ashok Shinde यांनी फिर्याद दिली असून या फिर्यादीत 10 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी पुतळ्यासमोर नगर मनमाड जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 या ठिकाणी वसंत कुंडलिक कदम, अनिल रामभाऊ येवले, प्रशांत शिवाजी मुसमाडे, प्रशांत रामभाऊ काळे, संदीप बाबूराव कोठोळे, गोविंद खावडे, सुनील पंडितराव विश्वासराव, आदिनाथ रंबाजी कराळे, बाळासाहेब लोखंडे यांनी समाज उद्दिष्टासाठी बेकायदेशीर जमाव जमवला आणि जमावात सामील होऊन रस्त्यावर थांबून रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचे वाहन अनअधिकाराने गैरपणे निरुद्ध केले. तसेच सार्वजनिक उपद्रव करून रस्त्याने येणारे जाणारे दोन्ही बाजूचे वाहन थांबवून गैरपणे निरुद्ध केले. तसेच जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते 5 सप्टेंबर या कालावधीत प्रतिबंधात्मक आदेश महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 27 1003 प्रतिबंधात्मक आदेशाचा भंग केला म्हणून वसंत कुंडलिक कदम, अनिल रामभाऊ येवले, प्रशांत शिवाजी मुसमाडे, प्रशांत रामभाऊ काळे, संदीप बाबुराव कोठोळे, गोविंद खावडे, सुनील पंडितराव विश्वासराव, आदिनाथ रंभाजी कराळे, बाळासाहेब लोखंडे आदी 9 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय टेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब शेळके करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.